नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालेलो आहे अलिबागच्या रोडला. अलिबाग हा अलिबाग रोड आहे. तर अलिबागच्या रोडला तुम्हाला कधीही जर जेवायची इच्छा झाली तर खूप छान एक हॉटेल रस्त्यामध्ये लागते, ते मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. हा आहे मुंबई अलिबाग रोड. तर ते हॉटेल आहे 4.5 आनंदवन म्हणून, खूप छान हॉटेल आहे ते. मला वाटते या पोयनाडच्या पुढे आहे, पोयनाड आणि अलिबागच्यामध्ये. खूप छान अशी टेस्ट आहे तिथे. तिथे फिश थाली, पापलेट थाली, सुरमई थाली, मटन थाली, चिकन थाली हे सगळं काही भेटते आणि अस्सल घरगुती चव आहे. खूपच छान आहे. तुम्ही आवश्यक भेट द्या. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो आता पोचतोय आम्ही.
इकडे ब्लिंकेट मारते का म्हटलं हो.
बघा, 4.5 आनंदवन म्हणून हॉटेल आहे. तर तुम्ही अलिबागला जात असताना लेफ्ट साईडलाच आहे आणि अलिबागच्या दिशेने जात असाल तर हे बघा, हा हायवे टच आहे.
तर म्हटलं का रे? ते म्हणे काल म्हणे त्या मेवण्यासारखा दिसला पडलेलं.
4.5 आनंदवन हॉटेल.
बरं, 2 मिनिटं मी कॉल करतो.
खूप चांगलं अशी छान अशी टेस्ट आहे आणि घरगुती जेवणासारखे आहे. तुम्हाला काहीही त्रास होणार नाही, ॲसिडिटी, गॅस वगैरे काय होणार नाही. तर हे बघा, तुम्हाला आतमध्ये दाखवतो आहे. हे 4.5 आनंदवन म्हणून रोडच्या बाजूलाच आहे. आम्ही नेहमी इकडे आलो तर इथंच टेस्ट करतो आहे आणि खूप गर्दी असते, पण आज गर्दी नाही आहे, आज गुरुवार असल्यामुळे. परंतु इथं फिश, मटन, चिकन हे नॉनव्हेजसाठी खूप फेमस थाली आहे आणि व्हेज पण इथं खूप छान थाली भेटते. तर हे बघा, इथं बाहेर गार्डन वगैरे खूप छान असं बनवलेलं आहे या लोकांनी आणि नारळाची झाडं, आंबे बघा, ते सगळं काय आहे इथं. इथं कोकम सरबतचे पाकिट वगैरे भेटतात यांना ज्यूस बनवण्यासाठी सगळं काय यांच्याकडे बॉटल वगैरे असतात. हे बघा, दिसायला नॉर्मल हॉटेल आहे पण जेवणात फेमस आहे. पण खूप छान असा हॉटेल आहे. आम्ही नेहमीच इथे जेवायसाठी थांबत आहे. अलिबाग रोडवरती आहे, लेफ्ट साईडला, मुंबईकडून आले तर लेफ्ट साईडला. आणि आवश्यक तुम्ही एकदा तरी या आणि इथली टेस्ट जरूर करा. या रोडला हेच एकमेव खूप छान हॉटेल आहे, कारण आम्ही बरेच वर्षापासून इकडे येतो आहे. तर तुम्ही आवश्यक भेट द्या. इथं ताजे ताजी फिश थाली भेटते, पॉपलेट, सुरमई, बोंबील, कोळंबी सगळं काही इथं एकदम फ्रेश भेटते आणि चपात्या वगैरे, भाकरी वगैरे पण छान भेटतात इथे. तर नक्कीच या इथे आवर्जून या, एकदा तरी टेस्ट घ्या. एकदा तुम्ही टेस्ट घेतली तर 100% तुम्ही डबल परत येसालच, कारण आम्ही सुरुवातीला तसंच झालेलं आहे. आज काय गुरुवार असल्यामुळे बघा तेवढी काही गर्दी दिसत नाही आहे, पण तरी संध्याकाळी असेल मे बी. हे बघा, इथं सगळे ज्यूसचे हे ठेवलेले आहेत याने. स्वामी समर्थाची मूर्ती पण छान बनवलेली आहे. हे बघा, ज्यूस इथे ठेवलेलं आहे या लोकांनी ज्यूससाठी. तर नक्की या. हे बघा, तुम्हाला तर मी फिश थाली दाखवतो आमची. आज आम्ही पॉपलेट थाली ऑर्डर केलेली होती. तर बघा, जरूर बघा. हे इथं आतमध्ये पण खूप छान असं डेकोरेट केलेलं आहे. 4.5 आनंद हॉटेल अलिबाग रोडवरती, जरूर बघा तुम्ही. लेफ्ट साईडलाच आहे. बघा, फिश थाली किती छान आहे. याच्यामध्ये फिश थालीमध्ये थोडा भात, 2 चपात्या, एक अख्खा फिश पापलेट फ्राय भेटते, जवळा भेटते, कोळंबीचा रस्सा भेटते, सोलकढी वगैरे सगळं काही खूप छान भेटते.
क्या?
तुम्ही आवश्यक टेस्ट करा आणि फ्रेश आहे, ताजं आहे. तर चला, नेक्स्ट टाईम भेटूया. बाय.